Hello everyone, me Chhaya, Gold Director of Wermore Solution Private Limited Company. आज मी तुम्हाला आपल्या weRmore सोल्युशनच्या प्रोविन्स या पॅडचा एक वेगळा डेमो दाखवणार आहे. आत्तापर्यंत आम्ही जेही डेमो केलेत, प्रत्येक वेळेला ते पॅड फाडून वरचा लेअर कसा आहे, आतमध्ये किती लेअर आहेत हे दाखवलं आहे. परंतु आमच्या पॅडची जी ॲब्झॉर्ब कॅपॅसिटी आहे की जी शोषण क्षमता त्याची जास्त आहे, हे दाखवण्यासाठी आज एक मी वेगळा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठीच हा आजचा डेमो आहे. तर मी त्याआधी आमच्या या पॅडबद्दल थोडक्यात माहिती सांगते. weRmore सोल्युशनचं जे पॅड आहे त्याला प्रोविन्स असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे ह्या पॅडला स्वच्छ भारतचा लोगो दिलेला आहे, बरोबर. नंतर 3 वर्षाची एक्सपायरी डेट आहे. 100% आपण गॅरंटी देत होतो याची. आणि त्याला ISO mark आहे. जे आपण मार्केट पॅड बघतो तर त्यावर कधीही तुम्हाला एक्सपायरी डेट दिसणार नाही, कारण त्याच्यावर एक्सपायरी डेट नसतेच, फक्त मॅन्युफॅक्चर डेट असते. आणि स्वच्छ भारतचा लोगो देखील नसतो. आता स्वच्छ भारतचा लोगो त्यांनाच मिळतो ज्या गोष्टी आपल्या पर्यावरणाला हानी करत नाहीत. म्हणजे हे पॅड तुम्ही वापरल्यानंतर जर तुम्ही मातीत टाकलं तर पूर्ण त्याची माती होऊन जाते. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाण्यात टाकलं तर त्याचं पाणी होऊन जातं, म्हणजे ह्याचं विघटन होतं. हे बायोडिग्रेडेबल आहेत, म्हणून हे पॅड आपल्या हेल्थसाठी त्याचबरोबर आपल्या पर्यावरणासाठी देखील खूप चांगले आहेत. आता या पॅडचं जर दाखवलं तर ह्या पॅडमध्ये 8 पीस येतात. या पॅडला कुठलाही वास किंवा नाही आहे, कारण यात केमिकल नाही आहे. दुसरी गोष्ट, या पॅडचं जर तुम्ही बघितलं तर पूर्ण आपल्या हायजीनसाठी त्याच्या काळजी घेतलेली आहे आपल्या कंपनीने. पूर्ण पॅक आहेत. म्हणजे समजा एखादी मुलगी जर कॅरी करत असेल पर्समध्ये तर एवढं फक्त पॅड जर टाकून तिनं पर्समध्ये टाकून नेलं तरी चालण्यासारखं आहे. म्हणजे हायजीनसाठी पूर्ण काळजी घेतलेली आहे. आता ह्या पॅडचं मी तुम्हाला दाखवते फोडल्यानंतर. ह्याला स्टिकिंग कॅपॅसिटी पण चांगली आहे याची, कारण ह्याला जो टिंक वापरलेला आहे तो बावळीच्या झाडापासून बनवलेला आहे. त्यामुळं आपले जे कपडे आहेत ते देखील याच्याने खराब होत नाहीत. दुसरी गोष्ट, याला 2 विंग्स आहेत. तर तुम्ही जर पाहिलं तर ह्याला 2 विंग्स आहेत, जे तुम्हाला मार्केट पॅडमधलं कोणत्या पॅडला दिसणार नाहीत. हा आपला छोटा आहे, हा याच्यापेक्षा देखील दुसरा एक लार्जमधलं पॅड येतं. आता तुम्हाला मी जो डेमो दाखवणार आहे तो म्हणजे बघा की आपल्या पाळीच्या वेळेला पहिल्या 2 दिवस अंगावरून जास्त जातं हे सगळ्यांना माहिती आहे, आणि दुसऱ्या 2 दिवस कमी जातं. तर किती जातं, तर साधारण 40 ते 50 ml, म्हणजे 10 ml पासून 60 ml पर्यंत आपल्या अंगावरून जात असतं. तर ही या ठिकाणी 60 mlची मी सिरिंज घेतलेली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी पाणी टाकून दाखवते दोन्ही ग्लासमध्ये की आपल्या पॅडची सोकिंग कॅपॅसिटी किती आहे.
हे 60 ml पाणी घेतलेलं मी या ठिकाणी. दुसऱ्या ग्लासमध्ये देखील तेवढंच सेम 60 mlची सिरिंज आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेम म्हणजे 60-60 ml मी दोन्ही ग्लासमध्ये घेतलेलं आहे. आता आपलं जे मार्केट पॅडचं जे एक ब्रँड आहे त्याचं मी पॅड घेते, ते एका ग्लासमध्ये टाकणार आणि आपलं हे जे Prowings Wermore Solution, आता हे जर तुम्ही बघितलं मार्केट पॅडचं जे पॅड आहे जे आपण मार्केटमधून घेतो त्याला प्लास्टिक लेअर आहे, ह्याची स्टिकिंग कॅपॅसिटी पण एवढी चांगली नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्याला फक्त एकच विंग्स आहे, आपल्या ह्या पॅडला 2 विंग्स आहेत, हे पण लार्ज आहे. फरक तुम्हाला डोळ्याने दिसू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्या पॅडमध्ये जी ग्राफिक आणि स्ट्रिप्स आहे ही अँटी कॅन्सर अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे इचिंग, इन्फेक्शन, इरिटेशन काही होत नाही. त्याचप्रमाणे या पॅडमुळं इन्फेक्शन होत नाही आणि दुसरं म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर नाही. आता मी हे जे पॅड आहे मार्केटचं ते मी ह्या ग्लासमध्ये टाकते आणि आपलं हे Wermore सोल्युशनचं हे पॅड ह्या ग्लासमध्ये टाकते. तुम्हाला दिसत असेल दोन्ही ग्लासमध्ये. आता ह्यांची किती शोषण क्षमता आहे ते आपण बघूया. तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल ह्या पॅडने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि ह्या पॅडचं दिसतंय पाणी, पूर्ण पाणी तसंच आहे. म्हणजे हे जवळजवळ असं आपण जरी ओतून घेतलं तरी हे पाणी एवढं गळतंय. म्हणजे आता आपलं जे आहे Wermore सोल्युशनचं ते पूर्ण घट्ट झालंय. त्यात मी अजून एक सिरिंज टाकते, म्हणजे लक्षात येईल की आपल्या पॅडची शोषण क्षमता किती आहे. तर 120 ml हे तर एवढं कोणत्याच महिलेच्या अंगावरून ब्लिडिंग होत नाही, तरी देखील ह्या पॅडची एवढी कॅपॅसिटी आहे की ते 120 ml पाणी देखील पूर्ण शोषून घेण्याची त्याची क्षमता आहे.
तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी सोक करून घेतले, म्हणजे 120 ml पेक्षा जास्त पाणी ह्या पॅडमध्ये सोक करण्याची कॅपॅसिटी आपल्या पॅडमध्ये आहे आणि ह्या पॅडमध्ये फक्त 60 ml देखील शोषून घेतलं नाही. तर मला हे सांगायचं आहे की जेव्हा आपल्या मुली असतात, आता आपण बघितलं पाळीचं वय हे लवकर सुरू झालेलं आहे, म्हणजे चौथी ते पाचवीच्या मुलींना जर पिरियड्स येत असतील, समजा एखाद्या आईनं जर हे मार्केट पॅडचं जर त्या मुलीला पॅड लावून दिलं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती ते पॅड तेच वापरत असेल तर नक्कीच त्या मुलीला इरिटेशन होणार आहे आणि ओलेपणामुळं तिला इन्फेक्शन होऊन पुढे इन्फेक्शन होऊन बरेच त्रास होण्याची शक्यता आहे. आत्ता तुम्ही जो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला लक्षात आलं असेल की ह्या पॅडची सोकिंग कॅपॅसिटी किती आहे. जर 120 ml पेक्षा जास्त पाणी यांनी सोक करून घेतलं, परंतु आपले जे मार्केट पॅडाचे जे आहेत ब्रँड, तर त्यांची कॅपॅसिटी एवढी नाही आहे. मग तुम्ही तुमच्या मुलांना जर खायला प्यायला चांगलं देत असाल, कपडे चांगले देता, तर नक्कीच तुम्ही हे पॅड ही जी गोष्ट आहे ती तुमच्या मुलींना चांगली द्या. कारण जर तुमच्या मुलीला मार्केट पॅडमुळे जर त्रास झाला तर नक्कीच तिच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आत्ता जे PCOD, PCOS, fibroid, cyst, ovary related जे पण आजार आहेत ते केवळ आणि केवळ मार्केट ब्रँडचे जे पॅड आहेत प्लॅस्टिक लेअरचे त्यामुळं होत आहेत. आपलं जे weRmore Solution कंपनीचं जे पॅड आहे ते सर्जिकल कॉटन असलेले पॅड आहे, वरचा लेअर पूर्ण कॉटनचा आहे, त्यामुळं कोणत्याही प्रकारचे इचिंग, इन्फेक्शन, इरिटेशन होत नाही. त्याचप्रमाणे PCOD, PCOS, fibroid आणि पोटात दुखी असं जर काय त्रास असेल तर नक्कीच आपले पॅड आणि लायनर यामुळे फरक पडतो. आणि नक्कीच दवाखान्यात कोणतीही डॉक्टरांची एकही गोळी न घेता ती मुलगी तिच्या पाळीच्या त्रासातून मुक्त होते. आणि आपण म्हणतो ना ते 5 दिवस आनंदाचे, तर तसे जर तुम्हाला घालवायचे असतील तर नक्कीच आपले हे weRmore सोल्युशनचे तुम्ही हे Prowings वापरा. त्याचप्रमाणे आपल्या संपर्कातील मुलींना आणि महिलांना सांगा आणि त्यांचं आरोग्य सुधारवण्यासाठी देखील तुम्ही मदत करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाठवलेला आहे त्यांना नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हे पॅड तुम्ही तुमच्या मुलीसाठी स्वतःसाठी वापरा आणि स्वतःची हेल्थ सुधारवा. Thank you.